मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरचे माजी प्रभाग सभापती तथा नगरसेवक श्री सुरेश नाना भंदुरे आपल्या स्नुषा सौ सोनाली तुषार भंदुरे यांच्या प्रचारासाठी मैदानात. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेची रणधुमाळी येत्या तीन ते चार महिन्यामध्ये सुरू होणार आहे आणि सातपूर प्रभाग क्रमांक अकरा अर्थात सातपूर गावठाण, सातपूर कॉलनी आणि परिसरामध्ये वेगवेगळे उमेदवार आपला प्रचार करत आहेत. आपल्यासमोर आहेत सौ सोनाली तुषार भंदुरे, भारतीय जनता पक्षाचे या इच्छुक उमेदवार आहेत. विशेष म्हणजे त्या पदवीधर आहेत आणि दुसरी आनंदाची गोष्ट अशी की समाजभूषण सातपूरचे माजी नगरसेवक तथा माजी प्रभाग सभापती श्री सुरेश नाना भंदुरे यांच्या त्या सुनबाई आहेत आणि युवा उद्योजक तुषार भंदुरे यांच्या त्या पत्नी आहेत. नाना, काय आपल्या प्रचाराची काय सकाळपासून कसं चाललं आहे आपला प्रचार?
आता आम्ही कर्जाचा दोन दिवस प्रचार चालू केला आहे, पण प्रभागामध्ये अत्यंत चांगला असा प्रतिसाद आहे. लोकही स्वखुशीने येतात, बोलत आहेत आणि प्रत्येक मनुष्य मला नाव मी ओळखतो आहे, कारण मी या भागामध्ये नाशिक महापालिकेत नगर असताना अत्यंत चांगलं काम केलं आणि सगळ्या लोकांच्या समोर कायम राहिलो, लोकांचे अनेक कामं केले, त्यामुळं लोकांच्या समोर माझा चेहरा चांगला आहे, त्यामुळं अत्यंत असा प्रतिसाद आहे आणि चांगली प्रचार यंत्रणा आमची चालू आहे. आता पक्षाकडे आम्ही तिकीट मागितलं, आम्ही इच्छुक आहोत, पक्ष तिकीट दिलं तरी आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू अशी आम्हाला आशा आहे. त्यामुळं आमचा प्रचार अजून चालू झाला आहे.
दोन हजार दोन ते दोन हजार सात आपण नगरसेवक होतात, सातपूरचे प्रभाग सभापती होता.
हो,
त्या दरम्यान एक महत्त्वाची कोणती कामं की जे आत्ता सातपूरकरांना आठवता येते?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे का सातपूरला पाणी प पाण्याची खूप टंचाई होती. सातपूरला अठ्ठावन्न टँकर चालू होते, परंतु त्यावेळेला भोगे या असताना, उपायुक्त आयुक्त असताना त्यांना सांगून मी बारा इंची पाईपलाईन टाकली पहिली, ती ती खरं ती पंचवीस कोटी रुपयाची होती, परंतु मी साहेबांना साहेबांनी मला सांगितलं इतके पैसे मिळणार नाही, मग संपूर्ण नवीन जुने पाईप टाकून आम्ही ती फक्त तीन ते चार लाखामध्ये करून संपूर्ण भागामध्ये म्हणजे सातपूर कॉलनी, महात्मा नगरपर्यंत आणि सरबाबा नगर आणि मळे भागात फुटबॉल पाण्याचा पुरवठा त्यांना करून दिला. तर शिवाजी मंडईचा डोमचं मी त्याच वेळेला मी निर्मिती केली आणि त्या त्यावेळेला त्याला वीस लाख रुपये तयार केले. सातपूर खोका मार्केट आठशे एकशे अठ्ठेचाळीस गाळे बांधले आणि प्रत्येक जो गाळेधारक आहे त्याला प्रत्येकाची टपरी त्याच लोकांना मी दुकानं दिली, बाकी इतरांना कोणालाही दुकानं दिली नाही. सातपूर मळे भाग असो, तिथं पाण्याची व्यवस्था असो, सातपूर गावामध्ये असो, स्ट्रीट लाईट माझ्याच वेळेला लागली, मो मोठ्या रोडचं काम त्याच वेळेला झालं. असे अनेक कामं आपण केले.
ओके, युवा उद्योजक तुषार भंदुरे आपल्यासोबत आहेत.
ताई निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. सातपूरमध्ये पण आपला युवा वर्गामध्ये एक चांगला सहभाग आहे, काय सांगाल?
नाही, निश्चितच आहे. युवा वर्ग यासाठी आमच्या मागे उभा आहे की आम्ही प्रत्येकाच्या सुखादुःखात, प्रत्येकाच्या आनंदात आम्ही आहे आणि आम्ही स्वतः युवक असल्यामुळं प्रत्येकाच्या अडअडचणीला आम्ही आजपर्यंत सामोरे गेलेलो आहे.
नमस्कार, अ, मी सोनाली तुषार भंदुरे. अ, माझं माहेरही सातपूर, अ, विधाते सुरेश विधातेंची मी कन्या आणि माझे सासरही सातपूर. मी सुरेश नाना भंदुरेंची सूनबाई. मी अ, प्रभाग क्रमांक अकरामधनं अ, निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. पक्षा बी भारतीय जनता पक्षाने जर आम्हाला अ, उमेदवारी दिली तर मी अवश्य सर्वांच्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न, निवडून येऊन अवश्य गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. नाही मिळालं तरीही आम्ही ज्यांना तिकीट मिळेल आमच्या भारतीय जनता पक्षाचं त्यांना अवश्य मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सन दोन हजार दोनच्या महापालिका निवडणुकीमध्ये श्री सुरेश नाना भंदुरे यांनी सातपूर प्रभागातून विजयश्री खेचून आणली होती. तो अनुभव पाठीशी असल्यामुळे त्याचा लाभ सौ सोनाली भंदुरे यांना निश्चितच होणार आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.